शंखाद्वारे कष्टमुक्ती. शंख हे एक प्रकारचे रत्नच आहे. ते घरात ठेवल्याने आणि त्याच्या विविध प्रयोगांमुळे कितीतरी अडचणींपासून मुक्ती प्राप्त होते. यातील काही सिद्ध उपाय बघू. 1. वाईट आत्मे भूतप्रेतांपासून मुक्ती. ज्या घरात शंखध्वनी होतो तिथे वाईट आत्मे येऊ शकत नाहीत. शंखध्वनीबरोबरच जर रोज सकाळी दक्षिणावर्ती शंखामध्ये थोडेसे गंगाजल घेऊन सगळ्या घरभर शिंपडले तर भूतप्रेत बाधेपासून मुक्ती मिळते. दुसरे, उत्तम दाम्पत्य सुखासाठी काचेच्या वाटीमध्ये एक छोटा मोती शंख टाकून त्याला आपल्या पलंगाच्या जवळ ठेवा. यामुळे आसपासची नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि उत्तम दाम्पत्य सुखाचा अनुभव येईल. पती पत्नी दोघांनाही या शंखातील पाण्याचे आचमन करून डोक्याला लावावे. त्यामुळे दोघांमधील भांडणे मिटतात. लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून घरात जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या घरात लक्ष्मीचा स्थायी रूपात वास असतो. या शंखाला मागील प्रकरणांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे विधिपूर्वक आपल्या घरात ठेवावे. यामुळे लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा राहील. ऋणमुक्ती होण्यासाठी, कर्जातून मुक्त होण्यासाठी जर लाख प्रयत्न करून सुद्धा कर्ज फिटत नसेल तर दक्षिणावर्ती शंखाचे विधिवत पूजन करून तो व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावा. यामुळे आपण आश्चर्यकारकरित्या ऋणातून मुक्त होऊन जाल. तुमची सगळी कर्जे सहजगत्या फिटून जातील. विदेशात जाण्यासाठी अडचणी दूर करण्यासाठी आपल्या आईला सांगा की तांदुळाने भरलेला एक मोती शंख तिने तुम्हाला प्रदान करावा. त्या शंखाला तुम्ही पासपोर्ट वगैरे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. बघता बघता तुमची सर्व संकटे दूर होतील आणि निर्विघ्नपणे विदेशात जाऊ शकाल. हा शंख तुम्ही तुमच्या प्रवासात जरी जवळ ठेवला तर तुमचा प्रवास पण आनंददायक होईल. व्यापारात उन्नती होण्यासाठी एक दक्षिणावर्ती शंख आपल्या व्यापारांच्या ठिकाणी भगवान विष्णूंच्या मूर्तीच्या खाली ठेवा. रोज या शंखाची पूजा करा आणि याचे पाणी नेहमी आपल्या कार्यालयावर शिंपडा. व्यापारात येणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. धान्य उत्पादन वाढवण्यासाठी जेव्हा पिकाला पाणी द्याल तेव्हा त्या पाण्यामध्ये 108 वेळा शंखाचे पाणी मिसळा. उत्तम धान्य पिकेल. आपल्या धान्य भांडारातून काही बिया घेऊन रात्रभर शंखामध्ये ठेवा आणि तो शंख रात्रभर देवघरात ठेवा. हा शंख जर दक्षिणावर्ती किंवा अन्नपूर्णा शंख असेल तर अतिउत्तम. यामुळे तुम्हाला उत्तम पीक मिळेल आणि तुमच्या धान्याचे कोठार पण सतत भरलेले राहील. धान्याच्या कोठारात दर मंगळवारी शंखनाद करावा. यामुळे धान्याला कीड लागणार नाही. वातविकारांपासून मुक्त होण्यासाठी रोज सकाळी आंघोळ करून वीरासनात बसून शंखनाद करावा. काही सेकंदांपासून सुरुवात करून अर्धा मिनिटांपर्यंत शंखनाद करावा. यामुळे तुमच्या शरीरात वातविकार उत्पन्न होणार नाही. फुफ्फुसे मजबूत होतील. तसेच तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये असलेल्या हानिकारक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण देखील कमी होईल. हर्नियासारखा रोग देखील दूर होऊ होऊ लागेल. तुमच्या बेंबीच्या जागी फुगणार नाही, तसेच शरीरात क्रॅम्प्स देखील होणार नाहीत. वस्तुतः शंखवादन योगशास्त्रातील तीन क्रिया कुंभक, पूरक आणि प्राणायाम याचे एकत्रित रूप आहे. तुमचा आवाज देखील धीरगंभीर आणि स्पष्ट आणि तुमची वाणी देखील तेजस्वी होईल. अर्धे डोके दुखण्यावर उपाय. सूर्योदयापूर्वी शौचादी क्रिया उरकून मग मोकळ्या हवेत शंखवादन करावे. सुरुवातीला जबडा थोडा दुखेल, पण रोज अभ्यास केल्यास किंवा एक दिवसाआड जरी अभ्यास केला तरी अर्धे डोके दुखण्याची समस्या म्हणजेच अर्धशिशी कायमची बरी होऊ शकते. मूळ कारण वात भ्रांती होणे हे असते. हा वात भ्रमित होऊन डोक्यात जाऊन बसतो व अर्धे डोके दुखते. शंखवादन या वाताला मुक्त करतो. पोट साफ होत नसल्यास रोज रात्री जेवण झाल्यावर शंख उदक प्यावे. एक शंखात पाणी भरून ठेवा आणि अर्ध्या तासाने ते पाणी प्या. असे 2-3 दिवस केल्यास जुन्या पोट साफ न होण्याच्या विकारापासून मुक्ती होते. स्वास्थ्य चांगले टिकवून ठेवण्यासाठी दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल भरून सकाळी सकाळी प्यायल्यास स्वास्थ्य चांगले राहते, कोणत्याही रोगव्याधी होत नाही. दक्षिणावर्ती शंख, मोतीशंख हे स्थानिक शहरी भागातील मोठ्या व मुख्य पूजा काष्ट विकणाऱ्या दुकानामध्ये मिळू शकतात. त्यासाठी खात्री करून घेणे आवश्यक आहे.